नमस्कार मित्रांनो, आज आहे आपल्या ट्रिपचा शेवटचा दिवस आणि आपण आहे निफाडमध्ये आणि निफाडची पब्लिक भेटायला गेली आपल्याला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अशा व्हिडिओ. बघू शकता आपण निफाडमध्ये होतो, नक्षत्र हॉटेलला थांबे. आली सगळे पोरं भेटायला. काय वाजायचं साऊंड बर लावितो लगेच. 2 मिनिट ट्रॅक्टर चालू करतो फक्त 2 मिनिटं आणि लगेच निघायचं आपल्याला साऊंड ऐकत पोराला. तर फायनली निघालो आपण ओझर याच्यात निफाडमधून. चला चला काका, आणि निघालो आपण. आता बा रस्त्यानी पण थोडस भेटले, थांबायला लागला, काही विषय नाही. निघतो आपण. जय महाराष्ट्र. आपल्याकडे आलेलं बरं वाटलं, दुसरं काहीच विषय नाही, एक नंबर वाट राहिलं. हॅपी आहे, सपोर्ट आहे, इज्जत आहे, इज्जत बेली तर इज्जत भेटणार 100%. नाही अजून आलो. बघू शकता निफाडमध्ये कार्यकर्ते आपले कट्टर आहे, कट्टर. हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गर्दी नात करती काय, चला नात करती काय, यावाच लागतंय. चला चला चला.
या बाय लोणवाडीचे.
नंतर व्हिडिओ घेऊ आपण. टोपी घाला ना.
लबडे घरी त्यांच्या.
बघू शकता आपण लोणवाडीने थांबलो तो, एवढी पब्लिक आपल्या स्वागताला आली. धन्यवाद सगळ्याचे. आता आपण पुढे निघतो पिंपळगावसाठी. आवर आलो ऋषी, निघूया आता पुढं. चला लोणवाडीची पब्लिक सगळी, जय महाराष्ट्र. चला इज्जत भेटते, इज्जत. हेच कमाईत राहत, दुसरं काहीच नाही कमाईत राहत, हेच कमाईत राहतं. काय कोण होतं
हे बघा पिंपळगावचं प्रेम. हा साईडला खाली उतर नाही तर साईडला.
याला म्हणते पिंपळगावचं प्रेम, आपल्या गावचं प्रेम ते आपल्या गावचं प्रेम.
हो, लाईव्ह करा तुमचा. नाद करती का या काका?
काय
हा, हा.
किती आहे का या? हो, या इकडे या. नमः पार्वती पते हर हर महादेव. कुठं त्रास झाला नाही मराठी माणसाला. आणि महाराष्ट्र पोलीस अगर महाराष्ट्र माणसाला अगर त्रास देत असणार तर याच्यापेक्षा दुर्भाग्य काय काहीच नाही.
म्हणजे आम्ही 9-10 रात्री करून आलो पुढं काय.
आणि भविष्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीला माझं निवेदन आहे, असे धार्मिक यात्रामध्ये कोणी विघ्न न टाकू हे त्याला विनंती. जय श्री महाकाल.
एक गोष्ट करा.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
बबलू भाऊ ते भेटायला आले, चालले ते कुठं तरी तिथून दिसते. नाही नाही, काय नाही. नाही नाही.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
चला.
पार्वती पते हर हर महादेव.
लाव.
ओ भाई, फायनली आपण आपल्या गावामध्ये एंट्री झाली आहे. नाद करते काय, गावात यायला लागतंय परा. आणि जागा बॅनर घेऊन लावून ठेवेल माणसानी या बा. Finally finally finally. धनुषेठ पुढं पा कप्तान या रे. हा जस्ट नाव. हा बा. गावात आले, आनंद वेगळा आहे. माझ्या वाटत आली जे आपलं लहानपणापासून इकडं होतो तिकडं फायनली पोहोचलोय. ओ भाई, इतकं भारी वाटू राहिलं गाव. फायनली एक महिन्यानंतर गावात आलोय. ए नाद करते का, गावात यायला लागतंय. गावाशिवाय दुसरं काही नाही भाऊ. गावात पुढे जाऊया, पब्लिक थांबेल असेल.
आल्या आल्या पहिले गावच्या मारुतीचं दर्शन.
ओ नाना येऊ.
फायनली गावात कार्यक्रम ओके झाला. घरी चाललो. 2 मिनिटात घरी, 2 मिनिटात आपल्या आपल्या ट्रॅक्टर पैसे आपण मोकळे कामाला. ओरो सारखा कार्यकर्ता कोण आहे नवीन दिसतोय. चला चला पोरो, चालेल सारी काढली वाटतं इकडं. बरं आहे, ठीक आहे, चला. घुसलंच मोठा झाला वाटतं इकडून. आम्ही एक मारत मस्त वाजता उडून झालाय. घरी जाऊया आधी. बघा आलोय घरी, एकदम सुख सुख काळ झालंय सुख. ट्रॅक्टर आपल्या इकडे उभे, बाकीचे एक इकडे आहे. आणि बरं वाटलं, ट्रिपला चांगलं सपोर्ट केला म्हणजे धन्यवाद. झोपायचं, एडिटिंग करायचं. पाहुणे का त्या आयला मजा करते पाहुणे. हा टायर काय झाले संपले, मागचे नाही काय ना. इकडं माणूस घरी आले, यांचं काही नाही, टायर संपले आज म्हणून राहिले. ठीक आहे, ट्रॅक्टर उभे क्लिअर मध्ये. इकडं आपला हा पण उभा करून दिला. आता आज व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आपण टोटल एक उद्या एक 2-3 दिवसात एक टोटल पुरा व्हिडिओ टाकणार आहे. काय खर्च बिर्च सगळ्या गोष्टी, डिझेल बिझेल मेंटेनन्स सगळा. भेटू उद्या.